नमस्कार मंडळी, आजचा विषय खास शेतकऱ्यांच्यासाठी आहे. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या शक्तीपीठ महामार्गाबाबतचा हा व्हिडिओ मी बनवत आहे. या महामार्गाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिरवा कंदील दाखवलेला आहे आणि त्यासाठी भूसंपादन करण्याच्या सूचना किंवा निर्देश दिलेले आहेत. यामुळे हा मार्ग आता पुढे चालू होणार या शंका नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शक्तीपीठ महामार्गाबद्दल नेमके काय म्हणाले ते आता या व्हिडिओद्वारे आपण पाहूया.
शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात सांगली जिल्ह्यापर्यंत त्याला पूर्ण समर्थन आहे आणि सगळे शेतकरी आमच्याकडे येऊन सांगतात की तुम्ही भूसंपादन करा. सांगली जिल्ह्यातल्या काही भागात त्याला समर्थन आहे, पण कोल्हापूर जिल्हा जिथे सुरू होतो तिथे मात्र त्याला खूप मोठ्या प्रमाणात विरोध आहे. आणि आम्ही ज्यावेळी समृद्धी महामार्ग केला त्यावेळी आम्ही विरोध पत्करून नाही केला, लोकांना समजून केला. त्यामुळे आमचा यात प्रयत्न असा असेल की ज्या भागापर्यंत विरोध नाही तिथपर्यंतची अलाइनमेंट आता फायनल करायची आणि पुढची अलाइनमेंट जी आहे ती आपल्याला सगळ्यांची चर्चा करून काही पर्यायी अलाइनमेंट काढता येते का याचा विचार आपण करू. कारण शेतकऱ्यांना नाराज करून शेतकऱ्यांच्या जमिनी जबरदस्तीने घेऊन विकास करण्याची मानसिकता आपली नाही आहे. त्यामुळे काही पर्यायी रस्ते तयार करता येतील किंवा त्याला एक्झिस्टिंग जो काही हायवे आहे त्याला कोल्हापूरच्या आधी कुठे जोडता येईल का, किंवा अजून काही एखादा आपल्याला फ्लायओव्हरच्या माध्यमातून काही निर्णय करता येईल का, असं चर्चेतनं मार्ग काढू.
समृद्धी महामार्गाप्रमाणेच हा देखील महायुती सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट असलेला शक्तीपीठ महामार्ग लवकरच होणार असे दिसत आहे. त्यामुळे आता शेतकरी ज्यांच्या जमिनी जाणार आहेत त्या शेतकऱ्यांच्या मनात तीव्र संताप होत आहे आणि एकूणच याबद्दल पुन्हा याला विरोध होण्याची शक्यता आहे. खास करून आपल्या कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत ज्यांच्या जमिनी जाणार आहेत त्यांच्याकडून याला कडाडून विरोध होण्याची शक्यता आहे. कोणतंही काम करायला गेलं तर विरोध हा होणारच हे गृहीत धरून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घेऊनच हा मार्ग पूर्णत्वास नेईन असे म्हटले आहे. त्यामुळे नेमकी पुढे काय त्यांची भूमिका राहते व शेतकरीही त्याला कसा प्रतिसाद देतोय हे आपल्याला यापुढे पाहायचं आहे. तरीही हा सध्या संघर्ष वाढण्याचे चिन्हे आहेत. याबाबतीत शेतकरी संघटनेचे राजू शेट्टीही यांनी या बदल्यात चौपट मोबदला मिळावा अशी आग्रही मागणी केली आहे. अन्यथा शेतकरी संघटनेच्या स्टाईलने त्याला उत्तर देईन असे त्यांनी म्हटले आहे. लोकसभा निवडणुकीत झालेला मोठा फटका पाहून राज्य सरकारने हा निर्णय रद्द ठरवत असल्याचे लेखी पत्र दिले होते. पण आता निवडणुका झाल्या, सरकार स्थापन झाले, त्यानंतर पुन्हा सरकारने हा निर्णय रद्द करून पुन्हा हा मार्ग लोकांच्या माथी मारण्याचा किंवा प्रस्थापित करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्यानुसारच त्याची पावले पुढे पडत आहेत. नागपूर ते गोवा हे अंतर साधारणपणे 1100 किलोमीटर आहे व ते साधारणपणे 760 किलोमीटरपर्यंत कमी होणार आहे आणि यासाठी लागणारे 21 तासाचे अंतर साधारणपणे 10 ते 11 तासाने कमी होणार असल्याचे बोलले जात आहे. नागपूर ते गोवा हा मार्ग होणार असून हा मार्ग साधारणपणे 12 जिल्ह्यातून व सिंधुदुर्ग म्हणजे गोवा जिल्ह्यातील एका जिल्ह्याचा समावेश असणार आहे आणि यासाठी साधारणपणे 83,000 करोड रुपये खर्च येणे अपेक्षित धरले आहे. हा महामार्ग होणार नसल्याचे मंत्री मुश्रीफ यांनी सांगितले होते. नेमकी मंत्री मुश्रीफ काय म्हटले होते हे आता आपण व्हिडिओद्वारे पाहूया.
मार्ग रस्ता हा कोल्हापुरातून रद्द झालेला आहे, तो कोल्हापूरमधून होणार नाही. परवाच मुख्यमंत्री महोदय ज्यावेळा कोल्हापूरला आले होते त्यावेळी सविस्तरपणाने माझी त्यांची चर्चा झाली. सांगलीपर्यंत शेतकऱ्यांची रस्ता व्हावा अशी मागणी आहे, म्हणून सांगलीपर्यंत हा रस्ता होणार आहे. सांगलीच्या पुढं सांगली ते कोल्हापूर नवीन रस्ता होते त्याला तो मिळणार आहे आणि पुढं हायवेनंतर तो संकेश्वर मार्गे हा गोव्याला जाणार आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात शक्तीपीठ महामार्ग होणार नाही.
या रस्त्यासाठी 9385 किलोमीटर जमीन संपादित करावी लागणार आहे व यामधली बरीचशी जमीन ही वन विभागाच्या अखत्यारीतील असून तीही जमीन संपादित करावी लागणार आहे. हा महामार्ग पूर्ण होण्यासाठी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने त्याविषयी पावले उचलले असून केंद्रीय पर्यावरण मंत्र्याशी संपर्क साधला आहे व पर्यावरणपूरक ज्या मागण्या असतात त्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे बोलले जात आहे. हा महामार्ग प्रामुख्याने अनेक देवस्थानांना जोडणार आहे. सेवाग्राम, पोहरादेवी, माहूरगड, औंढा नागनाथ, परळी वैजनाथ, अंबाजोगाई, तुळजापूर, पंढरपूर, विठ्ठल मंदिर, अक्कलकोट, औदुंबरचं दत्त मंदिर, नरसोबाची वाडी, ज्योतिबा मंदिर, तसेच कोल्हापूरची अंबाबाई, कुणकेश्वर मंदिर आणि पत्रादेवी या प्रमुख देवस्थानांनी या महामार्गाने जोडले जाणार आहे. हा महामार्ग पूर्ण करीत असताना 48 मोठे पूल, 30 बोगदे तसेच 8 रेल्वे क्रॉसिंग असणार आहेत. 2025मध्ये महामार्ग पूजन प्रस्तावित आहे. तसेच 2030मध्ये सर्वांसाठी हा रस्ता खुला होण्याची शक्यता आहे. कोणत्याही परिस्थितीत हा रस्ता होणारच, त्यामुळे शेतकरी व राज्य शासन यांच्यात संघर्ष होण्याची चिन्हे अटळ दिसत आहेत.
त्यामुळे एकतर शेतकरी हवालदिल झाला आहे किंवा त्यांच्या मनात एक भीती निर्माण झाली आहे. आता इथून पुढचा नेमका कसा संघर्ष असणार आहे, हा संघर्ष मिटवण्यात राज्य सरकार यशस्वी ठरते का ते आपण पाहायचं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातून हा रस्ता जाणार असल्यामुळे याला प्रचंड प्रमाणात विरोध होत आहे आणि ह्या विरोध होणार हे गृहीत धरून हसन मुश्रीफ यांनी हा रस्ता कोणत्याही परिस्थितीत कोल्हापूर जिल्ह्यातून जाणार नाही अशी ग्वाही दिली आहे. हा रस्ता प्रामुख्याने संकेश्वर मार्गे गोव्याकडे वळवण्यात येईल असे त्यांनी ठामपणे सांगितले आहे. आता पाहूया यांची पुढे नेमकी काय भूमिका राहते ते. तर मंडळी, शेती व शेतकरी संबंधीचे तसेच गावाकडील संबंधीचे माहिती पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा व चॅनेलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद.